नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये मी गणेश आपलं मनापासून स्वागत करतो. तर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट अर्थात HSRP number plate आता सर्व प्रकारच्या वाहनांना बसवणं आता आपल्या शासनाने बंधनकारक केलं आहे. त्यानुसार 2019 पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व वाहनांना ही नंबर प्लेट आता बसवणं सध्याची मोहीमसुद्धा सुरू आहे. यासाठी 30 मार्च 2025 ही डेडलाईन देण्यात आली होती, पण ही डेडलाईन संपायला आता फक्त 10 दिवस बाकी आहेत. तर अशातच या नियमाला किंवा या परिपत्रकाला आता मुदतवाढ हे देण्यात आली आहे. त्याच प्रकारचं आता परिपत्रक राज्य शासनाने काढलं आहे. त्या परिपत्रकामध्ये नेमकं काय आहे ते आपण बघून घेणार आहोत. तत्पूर्वी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नेमकी काय आहे आणि त्याचा रेट काय असणार आहे ते आपण बघूया. तर आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट हे आपल्या सर्व वाहनांना बसवणं आता बंधनकारक केलेलं आहे. त्यासाठी मोटरसायकल आणि ट्रॅक्टरसाठी 450 रुपये, थ्री व्हीलरसाठी 500 रुपये आणि फोर व्हीलरसाठी व इतर वाहनांसाठी 745 रुपये असा आकार हा म्हणजे असं इतके पैसे हे यामध्ये देण्यात आले. याशिवाय तुम्हाला GST हा वेगळा द्यावा लागणार आहे, म्हणजे प्रत्येक वाहनासाठी GST हा वेगळा असणार आहे. तर या संदर्भात आपल्या राज्य शासनाने काढलेल्या परिपत्रकानुसार राज्य शासनाने मुदतवाढ का देण्यात येत आहे याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. या परिपत्रकामध्ये म्हटलं आहे की 1 एप्रिल 2029 पूर्वी नोंदणी सॉरी 2019 पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनावर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक अर्थात HSRP number plate 31 March 2000पर्यंत बसवण्याचे हे निर्देश देण्यात आले होते. पण आजपर्यंत जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नंबर प्लेट बसवण्याचं काम हे फारच कमी प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे जुन्या वाहनांना हे HSRP number plate बसवण्यासाठी पुरेसा वेळ मिळावा यासाठी 30 जून 2025पर्यंत आता मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. आणि ही मुदतवाढ म्हणजे जवळपास 2.5 ते 3 महिन्याचा काळ आता तुम्हाला वाढवून मिळणार आहे. आता हे बऱ्याच वेळाचा म्हणजे यासाठी बराच वेळ हा लागणार आहे. म्हणजे आता समजा तुम्ही जर नोंदणी केली तर त्यासाठी तुम्हाला एक स्पेसिफिक डेट ही देण्यात येते आणि त्यानुसार त्या तुम्हाला डेटला त्या लोकेशनला तुम्हाला जावं लागतं आणि नंबर प्लेट हे बसवून घ्यावे लागते. तर तुम्ही आता हे नंबर प्लेट बसवून घेणार आहात ते तर चांगली गोष्ट आहे, पण याचे नेमके फायदे काय असणार आहेत ते आपण बघूया. तर HSRP number plate अशा पद्धतीने बसवलेले असतात, त्यामध्ये कोणताही बदल आपल्याला करता येत नाही आणि बनावट पाटी बसवणं आता म्हणजे बनावट पाटी बसवणं आता कठीण आहे. त्यामुळे वाहन चोरीपासून हा प्रतिबंध होतो. HSRP number plate चोरीची वाहनं किंवा बनावट नंबर प्लेट ओळखण्यासाठी याची मदत होते, त्यामुळे फसवणूक ही टाळता येते. HSRP number प्लेटमुळे अपघाताला कारणीभूत ठरलेले वाहन आणि वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणारे वाहन ओळखण्यास नक्कीच मदत होते. आता हे HSRP number plate electronic पद्धतीने नोंदणी होत असल्याने किंवा तुमच्या वाहनाशी जोडले जात असल्याने या वाहनात कोणत्या मालकीचे आहे, कोणाच्या मालकीचे आहे हे लगेचच शोधता येतं. म्हणजेच आता तुम्हाला जर एक महत्त्वाचा फायदा असा आहे की म्हणजे ही नंबर प्लेट तुम्हाला आता स्वतः बसवता येत नाही. म्हणजे तुम्हाला नटबोल्ट, आपण जे नटबोल्ट यूज करतो नॉर्मली आपल्या नंबर प्लेट बसवण्यासाठी, तसं तुम्हाला बसवता येत नाही. ते तुम्हाला स्पेसिफिक त्या सेंटरला जाऊनच अगदी I think ते रिवेटनेच ते बसवावे लागते. नटबोल्टसाठी याला परवानगी नाही आहे. तर अशा प्रकारची नंबर प्लेट हे तुम्हाला एक अपॉइंटमेंट घेऊन एक स्पेसिफिक डेटला तुम्हाला त्या ज्या सेंटरला तुम्हाला नोंदणी तुमची तुम्ही निवडता त्या सेंटरला जाऊन तुम्हाला नोंदणी करायची आहे.
तर ही प्रोसेस काही अशी फार फार किचकट नाही आहे. फक्त तुम्हाला ऑनलाईन तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि हे रजिस्ट्रेशन तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा करू शकतात. एक स्पेसिफिक डेट तुम्हाला निवडावं लागते त्यासाठी आणि स्पेसिफिक सेंटर निवडावं लागतं, त्याच तारखेला तुम्हाला तिथं जावं लागतं. तर हे संपूर्ण प्रोसेस ही ऑनलाईन आहे. तर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आता HSRP number plate बसवण्यासाठी पुरेसा वेळ मिळणार आहे. म्हणजे 30 जूनपर्यंत तुम्ही HSRP number plate हे बसवू शकता. तर चला, हेच महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून द्यायची होती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.